नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ, माझे सहकारी रामकिशन कायंदे. आम्ही आलो आहोत आज मेहकर तालुक्यातील वर्डडी वैराळ या गावामध्ये. मेहकर विधानसभा निवडणूक संदर्भात या गावामध्ये कोणाची हवा आहे, गावकऱ्यांचा कल कोणाकडे आहे, विद्यमान आमदार किंवा जे अगोदरचे आमदार होते त्यांनी काही विकास केला का, या संदर्भात आपण गावकऱ्यांशी बोलणार आहोत. नमस्कार, काय नाव तुमचं?
मदनी ठोबा वैराळ, माजी सरपंच वर्डडी वैराळ.
बरं बरं. आता विधानसभेच्या निवडणुका आहेत आपल्या, कोण आमदार होईल असं वाटतं तुम्हाला?
रायमुलकर साहेब.
बरं, कशामुळे बरं?
कारण आमच्या त्या गा आमच्या गावामध्ये त्यांनी बराच विकास केला. तीन सभा मंडप दिले, मशानभूमी दिली, हेमस लाईट चार दिले, पुन्हा दोन गा गावातील शे शेतरस्ते केले, पुन्हा दोन कॉन्ट्री कॉन्क्रीटीकरण रस्ते केले, पुन्हा नांद्रा नांद्रा येथील अ, मंदिराच्या कामाला सभामंडप दिला.
बर. बर. हो. बर बर. हम्म. बर.
त्यामुळं असं वाटतंय की रायमुलकर साहेब चौकार मारल्याशिवाय राहणार नाही.
बर. हे दुसरे उमेदवार बी निवडणूक रिंगणात येतात.
रिंगणात आहे तर हे उमेदवार बॉम्बेहून आले आणि हे निवडून आले की बॉम्बेला जाणार, त्याच्यामुळे यांचा रिस्पॉन्स लोकांचा कमी आहे.
बर. काय नाव तुमचं?
सतीश वैराळ.
काय वाटतं तुम्हाला कोण आमदार होईल?
संजय रायमुलकर.
कशामुळे बरं हे?
यांनी आमच्या गावातले भरपूर कामे केले ना.
कामं केली का? येतात गावात कधी?
हो.
भेटीगाठी होतात का?
हो.
बरं. काय नाव तुमचं?
कडुबा वैरा.
गावचे सरपंच का तुम्ही?
हो.
बरं. काय सांगाल तुम्ही आता कोण आमदार होईल?
संजय रायमुलकर.
कशामुळे बरं?
कारण सध्याच्या परिस्थितीत आहे ना, आमच्या गावाला एक कोटी रुपये निधी दिलेला आहे आणि जलजीवन मिशनचं काम चालू आहे
बर. हो.
आणि त्याच्याविषयी पॉझिटिव्ह वातावरण आहे, कारण सगळ्याच्या सुखादुःखात व्यक्तिनिशा बी ते सर्वांचं काम करतात.
हो. हो हो ठीक.
म्हणजे आपला हक्काचा माणूस म्हणजे संजय रायमुलकर.
बर. काय नाव मामा?
संजय वाघमारे.
बर बर. कोणाची हवा आहे?
रायमुलकर साहेबांची हवा आहे सध्या, कारण आमचे जवळचे आहेत आणि कामं बी भरपूर केलेली आहेत त्यांनी.
हो हो.
फक्त थोडंसं शेतीमालाच्या विषयी भावाचं पाहावं त्यांनी सोयाबीन.
हो, तो महाराष्ट्राचा विषय पूर्ण समजा तो, आहे का नाही?
हां, नाही पण तरी विषय मांडवून द्याय ना. हां हां हां, फायदा होऊ शकतो.
मांडायला पाहिजे विधानसभेत, मांडलं की काही ना काही होऊ शकते समजा. हो हो.
हं.
काय नाव आपलं?
सुनील गवई.
बर बर. काय वाटतंय तुम्हाला कोण आमदार होईल?
आमदार आमचे जवळचे आहेत, रायमुलकर साहेब.
कोण? बर, होतील का ते असं वाटतंय का तुम्हाला?
हो, आमच्या इकडे भरपूर कामं केलेली आहे ना.
बर बर. ही बाकीची मंडळी बी आहेत निवडणूक रिंगणात.
हो, आहेत भरपूर, पण पण आपले जवळचे माणसं असल्या कारणामुळं आपल्या जवळच्या माणसाकडेच आपण पाहायचं असं माझं म्हणणं आहे.
बरोबर.
बरं. काय ना मामा तुमचं?
अच्युतराव वैराळ.
काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला वाटायचं काय, आमच्या समाजाच्या दृष्टीने आमचं चांगलंच वाटतंय आम्हाला.
कोणाचं चांगलं?
संजय रायमुलकर.
बर बर हे दुसऱ्या उमेदवाराचं मग?
नाही नाही नाही, ते काय पाहिजे कुठं लेन काय आणि कसं ते काय मिळेल बाहेर गावचे.
हम्म हम्म.
आपलं हे कधी बी आपण हे जाऊन शक म्हणू शकतो.
हम्म.
जरी आमची नाही ताकद झाली तर तुमच्यासारखे काही लोक असतात त्याला आम्ही घेऊन तिथं जाऊ शकतो.
बरोबर बरोबर.
बाकी दुसरं काय करणार, कामं तर मग चालूच असतात इतके आता एकाचं नाही काम केलं म्हणून काय त्याच्यावर नाराज होतात थोडे, असं थोडं असं आहे.
हो, ते चालूच राहणार. नाही, नाही, नाही. थोडा वेळ लागते, मागं पुढं होतात कामं, सरकारी कामं असतात, अडी अडचण येते काही.
होणारच आहे. हो ना.
बरं. बरं आहे याचं वातावरण मग.
आमच्या दृष्टीने चांगलं आहे बा.
बरं. काय नाव आहे तुमचं?
आशा समाधान करायला.
बरं. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महिला कसं वातावरण?
चांगलं आहे वातावरण.
योजना चांगली आहे का?
चांगली आहे योजना गोरगरिबांसाठी.
बरं. आणि आता विधानसभेच्या निवडणुका येतात, ज्या भावानं बहिणीला पैसे दिले ते भाऊ निवडणूक रिंगणात येतात, पण बहिणीचं कर्तव्य काय राहील?
मतदान करायचं, भावाला निवडून द्यायचं.
भावाला निवडून द्यायचं. बरं. महिला देतील निवडून?
हो, महिला देतील.
वातावरण चांगलं आहे का?
वातावरण चांगलं आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.